Rahaupdatenews.
शहर वाहतूक शाखेने सायलेन्सरवर फिरवले बुलडोझर. चाळीसगाव शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप एकसिंगे यांनी पोलीस अधीक्षक जळगाव, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी चाळीसगाव, पोलीस निरीक्षक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव शहर वाहतूक शाखेकडून मागील काही दिवसांपासून बुलेटचे कर्कश आवाज करणारे सायलेन्सरवर कारवाईची मोहीम सुरू होती. त्यामध्ये 41 मोटरसायकल धारकांवर कारवाई करून 41 सायलेन्सरवर बुलडोझर चालवण्यात आले. चालू वर्षात 25 दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या वाहनधारकांविरुद्ध ड्रंक अँड ड्राईव्हचे खटले माननीय न्यायालयात दाखल केले आहेत. तसेच चालू वर्षात नियमांचं उल्लंघन करणारे एकूण 5500 वाहनधारकांविरुद्ध 39,65,100 रुपयाची दंडात्मक कारवाई केली आहे. यापुढेही अशीच कारवाईची मोहीम सुरू राहणार असून नागरिकांनी वाहतूक नियमांचं पालन करावे. कर्कश आवाजाने सायलेन्सरमुळे नागरिकांना त्रास होत असेल असे निदर्शनास आले तर वाहतूक शाखेशी संपर्क करण्याबाबत आवाहनही केलंय. ही कारवाई शहर वाहतूक निरीक्षक प्रदीप एकसिंगे व वाहतूक पोलीस कर्मचारी अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब जळगाव, माननीय ॲडिशनल SP madam Chalisgaon, माननीय DYSP साहेब चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चाळीसगाव शहर वाहतूक शाखाच्या वतीने मागील काही दिवसापासून बुलेटचे कर्णकर्कश आवाजाचे जे सायलेन्सर वापरत होते वाहन चालक, त्यांच्यावरती कारवाई सुरू होती आणि आज रोजी आपण 41 बुलेट धारकावरती कारवाई केलेली आहे. त्यांच्या गाडीचे सायलेन्सर काढून घेऊन आज रोलरच्या साहाय्याने ते डिस्पोज करण्यात आलेले आहेत. आणि मी चाळीसगाव शहरवासींना हे आवाहन करतो की अशा प्रकारचे कर्णकर्कश आवाज येथील सायलेन्सर असलेले वाहनं जर आपल्या निदर्शनात आले तर चाळीसगाव शहर वाहतूक शाखेशी संपर्क करावा आणि यापुढे आपण अशाच प्रकारची कारवाई यापुढेही सातत्याने सुरू ठेवणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.